वर्ष बदलू दे, तुमचे नशीब चमकू दे. तुमच्या घरात आनंदाचा दिवा तेवत राहो. प्रत्येक स्वप्न सत्यात येवो. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाने जावो. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवराज संगपाळ साहेब, शिवमहिमा कन्स्ट्रक्शन, कसबा वाळवे, शेतकरी सेना विभाग प्रमुख, कसबा वाळवे पंचायत समिती, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे गावच्या उपसरपंचपदी रंजना युवराज पोवार यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता भरत पाटील होत्या. बिनविरोध निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत जल्लोष केला. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे ग्रामपंचायतीवर नामदार प्रकाश आबिटकर गटाचे नेते अशोकराव फराकटे व भरत पाटील गटाचे प्रमुख मानसिंग पाटील यांच्या गटाने 2023 साली झालेल्या ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ता काबीज केली होती. आघाडीच्या सुकाणू समितीच्या समझोत्यानुसार मावळते उपसरपंच संग्राम पताडे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदावर रंजना युवराज पोवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदासाठी रंजना युवराज पोवार यांचे नाव सदस्य निर्मला भांदिगरे यांनी सुचवले. त्या सदस्य संताजी पाटील यांनी अनुमोदन दिले. यावेळी मावळते उपसरपंच संग्राम पाताडे यांचा सत्कार माजी लोकनियुक्त सरपंच अशोकराव फराकटे यांच्या हस्ते करण्यात आला, तर नूतन सरपंच उपसरपंच रंजना पोवार यांचा सत्कार सरपंच वनिता पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उपसरपंच रंजना पोवार यांनी स्वर्गीय माजी आमदार नामदेवराव भोईटे, स्वर्गीय मारुती अण्णा फराकटे, स्वर्गीय भरत पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन करत उपसरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला. आपल्या पदाचा उपयोग गावाच्या सर्वांगीण विकासासाठी करणार असल्याचे रंजना पोवार यांनी सांगितले. आघाडीचे नेते अशोकराव फराकटे आणि मानसिंग पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी उपसरपंच राजू वाडेकर, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष सागर भांदिगरे, राजाराम केसरकर, तानाजी संगपाळ, संजय पालकर, दिलीप कोकाटे, विजय संगपाळ, ग्रामविकास अधिकारी संदीप वर्णे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांच्यासह सेवा संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.